नमस्कार. नमस्कार. तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव अमोल कांतीलाल शिंदे, मुक्काम शिंदेमाळा, पोस्ट तरडवा, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
चालतंय. आपण आता हा कांद्याचा प्लॉट आहे, किती क्षेत्र आहे म्हणला टोटल?
एक 12 पाट असेल, म्हणजे
24-25 गुंठ आहे क्षेत्र. तर मला सांगा आता ह्याला खताचं व्यवस्थापन कसं केलं, म्हणजे काय काय वापरलं तुम्ही आता सुरुवातीपासून?
सुरुवातीला 8 बॅगा कृषी अमृत आणि RMPH आणि SMS.
कृषी अमृत RMPH अजून दुसरं SSM. म्हणजे कृषी अमृत, RMPH आणि SSM पूर्ण
SSM पूर्ण पहिला डोस लागण्याच्या वेळी टाकला होता.
लागण मग लागण बेसोडच भरला, नंतर तुम्ही बेडवर लागण केली, बरोबर.
लागण केली.
तर काय फरक जाणवला तुम्हाला लागण केल्यानंतर? ना
कसं झालं, पहिलं आपण रान म्हणजे निबार होतं रानले, चालताना घसरायचं ह्याच्यावरती, घसरायचं, कडक होतं.
हां, चालताना घसरायचं, एवढं रान कडक होतं. बरं.
आणि ते टाकल्यानंतर का म्हणजे लावताना कांदा येईल म्हणून नव्हतं गॅरंटी, नव्हतं येईल म्हणून वाटत नव्हतं, तरी आपण लावला.
गॅरंटीच नव्हती येईल म्हणून. बरं बरं.
गायकवाड साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे ते काय म्हणले, लावा तुम्ही बिंदास लावा.
हां बरं बरं.
त्या हिशोबाने आम्ही लावला, तर एकच नंबर कांदा आला.
एकच नंबर. मग तुम्ही गुण सांगा.
3 महिन्यात कांदा पहिला काढलाय.
3 महिन्यात?
3 महिन्यात पहिली काढणी असते ना, 3 महिन्यातच काढली.
हां, म्हणजे आतला कांदा गेलाय अजून थोडा, म्हणजे काढलाय तुम्ही, 2 वेळा काढा झाला.
गेलाय, 2 वेळा काढा झाला तो. हा, 2 वेळा झालाय.
बरं. म्हणजे जेव्हा मोठी साईज होती ती काढून घेतली आणि बारकी साईज ठेवली, निघालीच नाही.
काढून गेली, बारकी गेली, बारकी निघालीच नाही, शिंगळे हा विषय नाही.
आणि रान तुम्ही सांगत होता एकदम कडक होतं.
कडक म्हणजे घसरायचं चालताना,
बरं. आता काय बदल वाटतं तुम्हाला?
आता चालताना रवतंय,
रवतोय तुम्ही सांगत होते कांद्याचं काढताना काय,
हो रवताना टोपलं घेऊन जायचो ना आपली पाठी, रवायचं पाय खाली, मव आले
हां, रवायचं, एवढी मावाशी आली. काय वाटतं या SCT वैदिकचा बेसोडस वापरलं
नाही. एक नंबर फरक चांगला आहे.
चांगला फरक पडला. आणि ह्याला फवारण्या काय काय तुम्ही दिल्या?
फवारणी क्रॉपची एक केली, फ्रूट क्रॉपची केली, आणि होपो आलती म्हणून ते होपोसाठी पेस्ट फायटर आणि ते DC fighter आणि तुमचं ते बुरशीचं एक ते आहे ना फंगी क्लिअर, एवढंच केलं.
हां, म्हणजे फ्रूट क्रॉपची एक केली, पेस्ट बॅटरी तुम्हाला, DC fighter, हां, ते फंगी क्लीनर. काय वाटते तुम्हाला म्हणजे प्लॉट बघून आता एवढं हे?
अहो आता प्लॉट संपलाय तरी म्हणणार कोण नावाच प्लॉट दिसतंय असून.
बरं. आणि आंतरपीक आहे, आता ऊस आहे, ऊसात तुम्ही आंतरपीक घेतलं तर किती कांदा सापडला आत्तापर्यंत?
आंतरपीक आहे ऊसातलं, ऊस आहे, आंतरपीक केलं. 100 थैली गेली आतापर्यंत एकली.
100 थैली आत्तापर्यंत गेली. बरं. आणि काय दर सापडला त्याला?
2500 पुढंच, 2600, 2900, 3000 पर्यंत शेवट.
बरं. किती पैसे झाले आत्तापर्यंत?
1 लाख रुपये झाला आतापर्यंत साधारण झालं.
1 लाख रुपये झाले. अजून कांदा
अजून आहे, अजून कसं बी केलं तरी 30-40 हजार रुपयाचा कांदा आहे.
30-40 हजार रुपयाचा कांदा, म्हणजे 1,40,000 रुपये तुमचं होतील.
हो
किती महिन्यात?
हो, 4 महिने लय झालं.
4 महिने.
4 महिने झालं, पण काय लोकांचं लावून टिकला नाही कांदा.
लावून टिकला नाही.
केमिकलवर.
केमिकलवर टिकलाच नाही, आलाच नाही कांदाच नाही.
कांदा आला नाही.
जागेवर वाकडा झाला त्या जागेवर. जे आमच्याला एकही वाकडा झाला नाही, काहीच झालं नाही.
तुमच्या याला काय गरज? बर. एकही कांदाचा वाकडा झाला नाही, काय नाही.
नाही कसला नाही. सगळा एक नंबर कांदा आला, एकही रोप गेला नाही.
बरं, म्हणजे आतापर्यंत 1,40,000 झाले. म्हणजे
हो, होतं, म्हणजे 1 लाख रुपये झालं.
खर्च किती झाला सर?
खर्च 10, 15, 16 हजार रुपये खर्च झाला.
तुम्हाला वाटतं एवढा कमी खर्चात तेवढं उत्पन्न?
नाही, म्हणजे सांगतो, झालंच नाही अजूनपर्यंत कधी, कधीच नाही झालं.
कधीच नाही. आणि कांदा खराब तुम्ही मग सांगितलं, एकही नासका निघाला नाही.
खराब नाही, एकही नासका निघाला नाही, एकही नासका निघालाच नाही कसला.
आणि ह्याच्या आधी परिस्थिती काय असायची?
25% नासलेला, नासलेलाच.
25%. बरं, म्हणजे कांदा
आणि चिंगळी 25% नासका विथ चिंगळी, म्हणजे वापराय किती येतोय कांदा?
चिंगळी
50%.
50%.
आता ह्यात का कांदा 90% वापरा येतोय आणि 10% एवढा कांदा
राहते. म्हणजे साईज आता जर
ती मोठी साईज झाल्यामुळे ही निवडायला लागते, नाही
ती निवडायला
निवडायला
तर गरज नाही.
लागतंय.
आता सर बघा, ह्यो आता कांदा काढायची अवस्था आहे तरी मान आणि मुळ्यांची संख्या
काढा, पण त्याच्यात मान किती दांड आहे अजून, मुळ्या बी भरपूर आहेत.
ही बघा की 6 इंच सहज भरेल का नाही मुळे सहज.
सहज सहज बरोबर
अजून कांदा देऊ पोसायचा आहे,
पोसायचं आहे. म्हणजे तीच की अजून ही मानाचा रस ह्यात उतरायचा आहे.
उतरायचा आहे.
आणि कांद्याची पात अजून कडक आहे एकदम ताट.
आता ही आम्ही अगोदर सुरुवातीला ह्यांच्या कांद्याला वापरलं, नंतर आम्ही रोपाला वापरलं. आणि रोपाला वापरल्यावर कळलं की बाबा गॅरंटीने ह्या कांद्याच्या आधी रिझल्ट रोपाचा आला.
बरं.
रोप कसलंही पिळलं नाही, कसलंही करपलं नाही, काय नाही काय नाही. त्याच्या मुळे आहेत ना, दुसून तास सॉईल चार्जर सोडल्या मुळ्यावर आलत्या. गायकवाड साहेबांना दावल्या होत्या मी, जमिनीतनं वर आलत्या मुळ्या, पांढऱ्या मुळ्या.
बरं, म्हणजे सॉइल चार्जर सोडल्या मुळ्या. माती जर सर आता उकारली तर कशी
अहो, माती मऊच आहे.
अहो असं कुठलं उकरायला
एवढं हाताने उकरायचो, एवढं इळा लागला, खुरपं लागला असं.
उकराय नाही, कडक सिमेंटावानी पॅक होता आवाज.
पॅक होते
बायांनी लावायला वाल्यात रेगा मारल्या तरी नीट उठत नव्हत्या वाल्यात.
नव्हत्या. ही बागी कसले दगड आहे बा, आहे का?
हो, दगड खाली दगड आहे तर
ही बघा दगड जागा सगळं मुरुमच आहे बा.
मुरुम सगळा राहणार तरी
म्हणजे एवढं कडक रान फक्त एका बेसोडोस मध्ये
एकच टाकलाय फक्त.
एकच एकच.
हा, आणि नंतर टाकला असं अजून जोरात आला असं, पण आता कसं भांडवलाच्या हिशोबाने आपण थांबलो.
आत्ताशी वापर करताय. बरं, म्हणजे इथनं पुढे तुमची माती सुधरतच जाणार आहे.
सुधरत जाणार का आता ह्याच्या परत हा या ऊसाला मोकळा ऊस येईल मग बिन खर्च.
बरोबर, बिन बिन खर्चाचा.
हो,
पण तुमचा खर्च तुमचा आत्ताच निघून गेला अंतर ऊस आहे कांद्याचं बी.
निघून गेला सगळा ऊसाचा बी, सगळा सगळा निघून गेलाय.
काय सांगताल तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना तुम्ही?
आता आमच्या भागात शेतकऱ्यांना आता सगळ्या 50% लोकांचा जो अंदाज आलाय, म्हणजे मग आमचा प्लॉट बघून त्यांनी एक रोपाचं ह्यांचं होतं, कांद्याचं रोप केलं होतं, रोडच्या कडलंच होतं.
बरं. बरं, हां, बरं,
त्याचा अभ्यास करून लोक 30-40% लोक इकडे वळाल्यात, वळाले.
वळाले.
आत्ता आत्ता आमच्या कस्टमर कमी कमी का नाही 30 लोक असेल,
बरं, म्हणजे शेतकरी तुमच्याकडे आता 30 जण आहेत
हा,
30 आहेत आत्ता वापरणारे
वापरणार.
वापरणार नवीन.
बरं,
नवीन शेतकरी, आणि अजून उत्सुक आहेत म्हणजे वापरायला. हो, हा जाणार तुम्ही 100% आहे, 100%, 100%
वापरायला म्हणजे तुम्हाला फरक जाणवतोय, मातीची क्वालिटी सुधारते. म्हणजे तुम्ही जर मातीवर जर काम केलं तर तुम्हाला पिकाकडे बघायची गरज नाही, कमी खर्चात.
तर पिकात आहे कमी खर्चात, कमी खर्चात.
आमचा स्वतःचा रिझल्ट आहे, एक नंबर सगळा. ऊसाला आहे, कांद्याला आहे, रोपाला आहे, मक्काला सुद्धा मी वापरलाय आधी सुरुवातीला, गव्हाला वापरलंय, गहू सुद्धा यांनी बघितलाय.
बर
गहू फक्त आम्ही सॉईल चार्जर सोडलं,
सॉईल चार्जर आणि आम्ही मी थोडंसं कृषी अमृत टाकलं होतं आणि यांनी सॉईल चार्जर 2 वेळा सोडले.
बर बर सोडलं.
त्यात आपण बघितलं गहू.
गहू.
बरोबर. ह्याची माहिती तुम्हाला कशी काय मिळाली म्हणजे?
माहिती आम्ही मिल चार्जर आणत होतो. आमच्यातला एक जण होता कार्यकर्ता, ते वापरत होता, किरण शिंदे म्हणून.
बर बर बर
त्यांनी मला डेरी व्हिडिओ दाखवला असा असा, तर त्यांनी ते सबस्क्राईब केलं माझ्या ह्याला, ते मला यायला लागलं व्हिडिओ.
हां, व्हिडिओ.
मी आपलं ते मिल चार्जरचं बघितलं आठवड्यात मग ती 1 किलो 2 किलो आम्हाला सुरुवातीला मिळालं शिल्लक.
हां,
मग परत आम्ही बादली आणली 5 किलोची, 2 बादली आणल्या संघच लांबचा असल्यामुळं, आणि ती वापरायला चालू केल्यावर त्याचा रिझल्ट आम्हाला आला गायांना.
बर बर बर
आणि थोडंसं मग आम्ही त्याच्याकडं बघायचा व्हिडिओ थोडासाही केला आणि शेतीचा व्हिडिओ बघायला लागलो.
बर
त्यांनी मला सांगितलं, मला शेतीचं बी यांची खतं आहे ती.
बर
मग शेतीचं बघायला लागल्यावर ती आवड निर्माण झाली.
निर्माण झाली.
आणि मग आम्ही थोडंसं मक्काला वापरायला सुरुवात केली. कृषी अमृत आणि सॉईल चार्जर आणि क्रॉप चार्जर आणि फ्रूट चार्जरच्या फवारण्या द्यायचो, बाकी काय वापरलं नव्हतं.
बर बर बर
पण मग ती रोपाला आम्ही आणल्यानंतर रोपाचा रिझल्ट आल्यावर आम्ही ऊसालाही वापरलं, कांद्यालाही वापरलं आणि सगळ्यालाच वापरलं.
आणि सगळ्या
ठेवलं नाही,
आज जर बघितलं तर कांदा विषमुक्त काय, बरोबर आहे?
हा, 20 मुक्त. आणि खायला महत्वाचा कांदा आहे का नाही,
आणि टेस्ट खायला पण वेगळी
हां,
आपल्या नेहमी केमिकलचा कांदा आणि ह्यात लय फरक आहे.
चव.
लय फरक आहे. बरोबर,
गोडी तिखटपणा नाही, पण खायला चवच वेगळी कांदा, चवच वेगळी लागते.
चवच लागते.
खोबऱ्यावानीच कांदा.
आणि पोकळ नाही फोडला तुम्ही. आणि धुंडा महत्वाचा आहे, एक बी धुंडा निघाला नाही.
बर, एक पण धुंडा नाही
नाही ना, बघाय नाही मिळाला.
धुंडा कुठंच नाही निघाला, कुठलाच आख्या प्रॉब्लेम कुठंच नाही, धुंडा जर बघायच मिळाला नाही,
अख्ख्या प्लॉटमध्ये. बरं,
चिंगळी नाही आणि धुंडा नाही.
धुंडा नाही.
धुंडा नाही म्हणजे जो निघाला तो प्रॉपर निघाला.
तो प्रॉपर एक नंबर कांदा निघाला, पक्वच कांदा.
बरं,
ये लवकर.
आता जर आपण बघितलं येताना तर जमिनी सगळ्या अशा पांढऱ्या शार्पट दिसत होत्या, त्याचं कारण काय आहे नक्की?
4-5
केमिकल केमिकल वापरल्यामुळं जमिनी अगदी पांढरं थरच येतात. उन्हाळ्यात तर जास्त, खरोखर पण जास्त प्रमाणात उन्हाळ्यात येतात.
प्रमाणात. बरोबर.
पावसाळ्यात थोडंसं होतं चेंजिंग, पण उन्हाळ्यात जास्त प्रमाण वाढतं केमिकलमुळं.
हां, जमीन एकदम कडक आणि सगळ्या पांढऱ्या झाल्या.
कडक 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 कडक, अहो चालता येत नाही. असं नांगरट केली, काकारणी केली तर चालता येत नव्हतं.
बरं, ह्याच्या आधी पण ह्या प्लॉटमध्ये पण तुम्ही केमिकलच वापरत होता.
केमिकल केमिकलच
केमिकल वापरतो.
बरोबर, त्यामुळे पण ह्या जमिनी कडक होत्या.
कडकच कडकच.
तरी तुम्ही बेसडच फुल ताकदीने वापरताय म्हणून हे लवकर कव्हर होते, रिकवर होते, नाही कव्हर होते.
हा, कवर होत पहिल्या ह्याच्यात पिकात कवर होते.
नाहीतर ही परिस्थिती अशी ह्यात पलटी जरी लागत होती का
नाही नाही, निबार धडधड करायचं नुसतं.
नुसतं धडधड करायचं, काहीच होत नव्हतं.
दडदडच.
आता हे मोकळं रान चालू, ट्रॅक्टरला ना काकरायचं नांगरायचं म्हणलं ना, सहज पळत जाईल, सहज जाईल काय.
हो, सहज जाईल. आणि ह्याच्या